पावसाळ्याचे दिवस आहेत, रात्रीच्या जेवणामध्ये असं काहीतरी गरमागरम खावंसं वाटतं, तर त्यासाठीच आजचा मी हा बेत केलेला आहे. तो म्हणजे गरमागरम भात आणि त्याच्यासोबत मस्त अप्रतिम चवीची अशी ही चिंच गुळाची आमटी. नेहमी आपण डाळीचे काही ना काही प्रकार करत असतो, पण ही चिंच गुळाची आमटी अप्रतिम लागते. तुम्ही नक्की बनवून बघा. बनवायला सोपी आहे, झटपट होते. त्यासाठी इथे मी तूर डाळ घेतली आहे, एक छोटी वाटी कुकरमध्ये घातली. ही डाळ आधी धुवून घ्यायची चांगली 2 ते 3 वेळा. डाळ धुतल्यानंतर त्यामध्ये पाणी घालायचं. एक वाटी डाळीसाठी 3 कप पाणी घालायचं. मी इथे अंदाजाने घालतीये. डाळ चांगली शिजली गेली पाहिजे. कुकरमधून बाहेर उतू जाऊ नये म्हणून त्यामध्ये मी थोडंसं तेल घालतीये. अर्धा छोटा चमचा हळद घालायची आहे. याला आता झाकण लावायचं आणि अगदी डाळ छान मऊ अशी शिजवून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार याच्या शिट्ट्या करू शकता. मी मीडियम हीटवरती याच्या 3 शिट्ट्या करून घेणार आहे. डाळ शिजते तोपर्यंत इथे मी एक मोठा चमचा चिंच गरम पाण्यामध्ये भिजत घालते. जास्ती वेळ नाही आहे त्यामुळे जर तुमच्याकडे वेळ असेल तर थोडंसं आधी तुम्ही थंड पाण्यामध्ये घातलीत चिंच भिजत तरी चालेल. याचा आपल्याला कोळ तयार करायचा आहे, त्यासाठी भिजत ठेवली आहे. डाळ आता चांगली शिजली गेली आहे. कुकर थंड झाल्यानंतर मी झाकण उघडलं आहे. डाळ मऊसूत शिजली गेली आहे. चांगली घोटून घ्यायची किंवा रवीने तुम्ही ती हटून घेऊ शकता. डाळीचे कण त्यामध्ये राहता कामा नये, सगळी छान एकजीव अशी झाली पाहिजे. इथे चिंच चांगली भिजली गेली आहे. थोडीशी हाताने अशी एकसारखी करून घ्यायची, थोडीशी मॅश करून घ्यायची, म्हणजे त्याचा कोळ चांगला निघेल आणि त्यातला चोथा आहे तो मी बाजूला काढून घेते. हवं तर तुम्ही हा चिंचेचा कोळ गाळून देखील घेऊ शकता. कढई मी गरम व्हायला ठेवते आमटी बनवण्यासाठी. तेल घालायचं आहे एक मोठा चमचा. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे, म्हणजे फोडणी छान खमंग अशी बसेल. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. तेल चांगलं गरम झालं आहे बघा, त्यामुळे फोडणी छान बसतीये. फोडणी छान बसली की आमटीला छान खमंग चव येते. जिरे देखील घातलेत मी आणि मेथीदाणे 5-6 थोडेसे तेलामध्ये घातलेत. मोहरी, जिरे आणि मेथीदाणे घातले. हे दोन्ही छान फुललं की त्यामध्ये कढीपत्त्याची पानं घातली. पाव चमचा हळद घातली आहे. डाळ शिजताना पण आपण हळद घातली होती. हिंग घातलाय थोडासा. गॅस मी बंद केलाय कारण तेल खूप गरम झालंय, हे मसाले करपू शकतात म्हणून. 2 चमचे लाल तिखट घातलं. तिखट कमी तिखटाचं आहे त्यामुळे थोडंसं जास्ती वापरलंय मी. हे मसाले तेलामध्ये चांगले मिक्स करून घेतले. आता यामध्ये आपल्याला हा चिंचेचा कोळ घालून घ्यायचा आहे. गॅस मी आता चालू केला आहे आणि बारीक ठेवला आहे.
यामध्ये आता मी पाव चमचा धणेपूड आणि पाव चमचा जिरेपूड घालतीये, अगदी थोडीशी घालायची आहे. तेच 2 चमचे यामध्ये गोडा मसाला घालायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. सगळं आता मी मिक्स करून घेतेय. या मसाल्यांना छान असं तेल सुटलंय, मसाले चांगले भाजले गेलेत. यामध्ये आता पाणी घालायचं आहे. एकदम डायरेक्ट डाळ न घालता सुरुवातीला मी थोडं गरम पाणी घालतीये. गरम पाणी घालून गॅस मोठा ठेवायचा म्हणजे याला पटकन उकळी येईल. याला चांगली उकळी आल्यानंतर यामध्ये आता जी आपण घोटून घेतलेली तूर डाळ आहे ती घालायची आहे. सगळी डाळ मी यामध्ये घालतीये आणि यामध्ये आता वरून पाणी घालायचं आहे. तुम्हाला डाळ जशी हवी आहे त्यानुसार तुम्ही बनवू शकता, पण ही आमटी पातळ असते त्यामुळे अजून पाणी मी यामध्ये घालणार आहे. पाणी घातल्यानंतर गॅस मोठा ठेवायचा म्हणजे याला पटकन उकळी येईल. यामध्ये आता गूळ घालायचं आहे. तुमच्या आवडीनुसार, तुमच्या चवीनुसार गुळाचं प्रमाण कमी जास्ती केलं तरी चालेल. 2 चमचे गूळ मी बारीक चिरून यामध्ये घातला आहे. टेस्ट करून तुम्ही कमी जास्ती करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. गॅस मोठा ठेवायचा आहे आता, म्हणजे याला पटकन उकळी येईल. याला उकळी आली की गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवरती 7 ते 8 मिनिटे ही चिंच गुळाची आमटी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. यामध्ये आता ओलं खोबरं घालायचं आहे. मी किसून लांब लांब थोडंसं किसून घातलंय, तुम्ही ते खोवून घातलं तरी चालेल. सगळ्यात शेवटी घालायचं आहे आणि कोथिंबीर घालतीये मी. मस्त जबरदस्त अशी चटपटीत चिंच गुळाची ही आमटी तयार झाली आहे. चवीला अप्रतिम लागते. गरमागरम भातासोबत जबरदस्त असा हा मेनू आहे. तुम्ही पण नक्की बनवून बघा. कशी वाटली ही तुम्हाला चिंच गुळाची आमटी मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही पण याच पद्धतीने बनवता की अजून काही वेगळी पद्धत आहे हे देखील मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटू अशाच एका मस्त चटपटीत गरमागरम मेन्यूमध्ये. धन्यवाद.